नमस्कार, आज आपण घरच्या घरी मावा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती बघूया. मावा तयार करणार आहोत. एक नॉनस्टिक पॅन किंवा एक जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. दूध टाकताना ते जळू नये म्हणून आपल्याला जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे किंवा नॉनस्टिकचं भांडं घ्यायचं आहे. मी इथे नॉनस्टिकचा भांडं घेतलेला आहे. एका भांड्यात दूध गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्या पॅनमध्ये थोडं थोडं दूध टाकून त्याचा मावा बनवायचा आहे. पॅन आधीच गरम नाही करायचा. गरम केलेलं दूध आपण घेणार आहोत. इथे मी 2 पळ्या दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस थोडा फुल ठेवायचा आहे. गॅस फुल असल्यामुळे दुधातलं पाणी लवकर जळण्यास मदत होते आणि दूध पटकन घट्ट होतं. हे दूध सोडून जायचं नाहीये. थोडं थोडं घेतल्यामुळे होतं, पटापट घट्ट होतं. अगदी 2 ते 3 मिनिटात दूध घट्ट व्हायला लागतं. याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. कंटिन्यू ढवळत राहिल्यामुळे रवेदार मावा बनतो. 5 ते 10 मिनिटं एक वाटी दुधासाठी लागतो. 1 तासात आपण 1 लिटर दुधाचा मावा बनवू शकतो. जास्त मावा बनवायचा असेल तर मोठं भांडं घ्यायचं आहे किंवा थोड्या थोड्या वेळाने एक एक वाटीचा मावा बनवायचा आहे. म्हणजेच ते बनवायचं आपल्याला टेन्शन येत नाही. म्हणून एक एक वाटी घ्यायची, ती बनवायची, पुन्हा आपण दुसरं कामसुद्धा करू शकतो. एका बाजूला आपलं जास्तीचं दूध आहे ते उकळायला ठेवायचं आहे, म्हणजे ते सुद्धा घट्ट होत राहील आणि आपल्या इकडे मावासुद्धा तयार होत राहील. दूध आता थोडं घट्ट झालेलं आहे. गॅस कमी करून घेणार आहे आणि फास्ट हलवणार आहे. या स्टेजला तुम्हाला किती घट्ट मावा हवा ते तुम्ही ठरवू शकता. पण जर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे तर थोडासा नरम मावा ठेवायचा आहे, म्हणजे तो नंतर आपण साखर टाकून सुद्धा गरम करू शकतो. अगदी 5 मिनिटात आपला 1 वाटी दुधाचा मावा तयार झालेला आहे. असंच तुम्ही 1 ते 2 लिटरचा मावा सुद्धा बनवून हिवाळ्यात खाऊ शकतात. या माव्यात ड्रायफ्रूट्स, खसखस हे सगळं टाकून रोज सकाळी मुलांना एक एक चमचा जरी खायला दिला तरी याचा खूप फायदा होतो. बघू शकतात अगदी रवेदार असा आपला मावा बनलेला आहे. तयार झाला आहे आपला एका वाटीचा रवेदार असा मावा. एक मोठी वाटी दुधापासून छोटी अर्धी वाटी मिळालेला आहे. असंच तुम्ही कितीही मावा बनवू शकता. याचे पेढे सुद्धा बनवू शकता, गुलाबजामुन बनवू शकता. बघू शकतात अतिशय दाणेदार असा मावा आहे. 2 लिटर दुधापासून पाव किलो मावा बनला आहे. हा मावा बनवायला मला 1.5 तास लागलेला आहे. आता आपण यात साखर टाकून घेऊया. हा अंदाजाने पाव किलो मावा आहे. याला मी तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकतात. 1 वाटी साखर टाकून घेत आहे. आपण साखर सोबत व्यवस्थित मावा मिक्स करून घेणार आहोत. यात ड्रायफ्रुट्स पण टाकू शकतात किंवा फ्रीझरमध्ये नुसता मावा करून ठेवला आणि जेव्हा आपल्याला हवं त्यावेळेस आपण साखर टाकून गरम करून मुलांना देऊ शकतो. साखर छान मिक्स करून वितळून घ्यायची आहे. मावा साखर वितळल्यामुळे पातळ होतो, तो पुन्हा आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मावा जरी पातळ दिसत असला झाल्यावर तो घट्ट होतो, त्यामुळे आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तयार आहे आपला मावा. हा मावा काचेच्या कंटेनरमध्ये फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. 8 ते 10 दिवस फ्रीझरमध्ये चालतो. फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस चालतो आणि बाहेर 1 दिवस चालतो. माव्यावर आपण जायफळ किंवा वेलचीची पूड टाकून घेणार आहोत. तयार आहे आपला मावा. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.